तुमच्या त्वचेवरचा मळ धुण्याबद्दल नाही, पण एका आणखीन खोल स्तरावर एक प्रकारचं शुद्धीकरण होतं. तुमच्या दोन्ही कानांच्या रेषेत इथे एक बिंदू आहे, त्या जागेवर तुम्ही थोडंसं थंड पाणी लावा. एकदा तुमची पेशींची रचना ऊर्जेनं चार्ज झाली की ती तरुण राहील, अगदी दीर्घकाळासाठी. बहुतेक भारतीय भाषांमध्ये दररोजच्या वापरात हठ शब्दाचा अर्थ हट्टी असणं. हा गुण तुमच्यासाठी आवश्यक आहे. तुमचं शरीर म्हणतं पुरे, बस झालं आता, पण तुम्ही हट्टी आहात. हा आहे हठयोग. तुमचं मन म्हणतं मला नको हे, मी हे आणखीन करू शकत नाही, पण तुम्ही हट्टी आहात, तुम्ही तरीही करत जाता. तर हठयोग हे त्या प्रकारचं शरीर निर्माण करण्याबद्दल आहे जे आपल्या आयुष्यात अडथळा होणार नाही. ते वर चढायची पायरी बनेल, पण अडथळा नाही.
Not a roadblock in one's progress.
परमशक्यतेमध्ये फुलण्याच्या एखाद्याच्या मार्गात येणारा अडथळा नाही. तर काही साध्या टिप्स. मी सहसा टिप्स देणारा म्हणून ओळखला जात नाही. हो, अगदी वाईट लौकिक आहे माझा, पण काही सोप्या टिप्स. योग संस्कृतीत शॉवरसारखा प्रकार नव्हता. अंघोळ म्हणजे कायम नदीत डुबकी मारणं. नेहमीच नदीवर जायचं, डुबकी मारून बाहेर येणे. जर तुम्ही असं केलं तर तुमचे स्नायू उत्तम राहतील. तर आणखीन एक मार्ग हे करण्याचा म्हणजे सामान्यतः आपल्या घरांमध्ये पाणी ओतण्यासाठी आपण जो जग वापरतो तो एवढा मोठा असतो, त्यात कमीत कमी 4 लिटर पाणी मावतं. जर तुम्ही असं केलं तर संपूर्ण शरीर कायमच, म्हणजे मी काही याचा आग्रह धरत नाही आहे
Going to insist on this for ladies, for hairstyles and other things, but always a bath means the first pail of water is on your head, always.
स्त्रियांसाठी, कारण तुमची hairstyle आणि इतर गोष्टी, पण कायम आंघोळ म्हणजे पाण्याचा पहिला घडा आधी डोक्यावर असला पाहिजे, कायम. शरीरावर थंड पाणी ओतल्यानं उष्णता तुमच्या मेंदूकडे जाईल अतिशय वेगानं, जे की होता कामा नाही.
Cold water on your body will shift the heat brain very rapidly, it should not happen. So this is why those who don't want to wet their hair, at least take a little bit of cold water and put it, you know there's a point here,
म्हणूनच ज्यांना आपले केस ओले करायचे नाही आहेत त्यांनी निदान थोडंसं थंड पाणी घ्या. आणि तुम्हाला माहिती आहे एक बिंदू असतो इथे, तुमच्या दोन्ही कानांच्या रेषेत इथे एक बिंदू आहे.
At that point, put little cold water, immediately you will see a certain cooling happens in the After that, you can have bath on just the body.
त्या जागेवर तुम्ही थोडंसं थंड पाणी लावा, लगेच तुम्हाला जाणवेल डोक्याचा भाग काहीसा गार होतो. त्यानंतर तुम्ही बाकीची खांद्यावरून आंघोळ करू शकता, पण नाहीतर तुम्ही नेहमीच पाण्याचा पहिला घडा हा तुमच्या डोक्यावर असला पाहिजे, शरीरावर नाही.
But otherwise, you always, the first pail of water is over your head, not on your body. So what you do is, you fill the bucket.
तर काय करायचं की तुम्ही बादली भरून घ्या आणि तो सकाळी आंघोळीचा सर्वात चांगला मार्ग आहे.
The body should be immersed in water, that
शरीर पाण्यात पूर्णपणे डुंबलं पाहिजे, म्हणजे तुम्ही जणू काही नदीत डुबकी घेण्याचा प्रयत्न करतात.
a simulated dip in the river.
ठीक आहे. एकाच वेळी संपूर्ण शरीर,
At the same time, the whole body should be, at least the skin covered in water.
कमीत कमी त्वचेवर एकाच वेळी पाणी पसरलं पाहिजे.
At the same time, not like this, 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 this.
असं नाही, हे असं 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 नाही, बरं का. <laughs> जर तुम्ही पाणी ओतलं, शरीराला असं वाटलं पाहिजे की तुम्ही त्याला नदीच्या पाण्यात बुडवत आहात.
Pour water, the body should think. So, if you pour like this, there is a certain coolness in the system, muscles become very flexible.
म्हणून जर तुम्ही ते असं ओतलं तर शरीरात एक विशिष्ट प्रकारची शीतलता निर्माण होते आणि स्नायू अगदी लवचिक बनतात. शॉवरसुद्धा हे करू शकतो जर त्यात पुरेसा जोर किंवा निदान पाण्याचं प्रमाण पुरेसं असेल तर शॉवरसुद्धा ते सहजपणे करू शकतो.
Shower can do it too. If the shower is forceful enough or at least if the volume of water is enough, shower can easily do that.
नेहमी असं पाणी वापरणं चांगलं जे खोलीच्या तापमानापेक्षा जरा थंड आहे.
Little cooler than the room temperature.
नुसतं ठराविक प्रमाणात पाणी तुमच्यावरून वाहून गेलं पाहिजे किंवा पाण्यात डुंबणं जे बाहेरच्या तापमानापेक्षा थंड आहे. कारण असं घडलं तर एक गोष्ट जी वरवरच्या भागावर होते ती म्हणजे पेशी, एपिथेलियल पेशी आकुंचित होतात आणि जेव्हा त्या आकुंचित होतात तेव्हा त्वचेवरची छिद्र उघडतात. दोन पेशींच्या मधली छिद्र उघडतात. स्वतः पेशींमध्ये सुद्धा छिद्र असतात. आपल्याला ती उघडायची नाही आहेत. त्या उघडतील जर तुम्ही गरम पाणी वापरलं तर. जर तुम्ही तुमच्या शरीराला गरम पाण्याच्या टबमध्ये बुडवलं तर पेशी उघडतील आणि पाणी आत घेतील. नेहमी करण्यासाठी ही चांगली गोष्ट नाही आहे. शरीर तुम्ही थंड पाण्यात बुडवा, मग पेशी आकुंचित होतील, त्यांच्यामधली जागा उघडेल आणि ते महत्त्वाचं आहे योगाचा सराव करण्यासाठी. कारण
We want
आपल्याला शरीरातल्या पेशींची रचना ऊर्जेच्या एका वेगळ्या आयामानं चार्ज व्हायला हवी आहे. जर पेशी आकुंचित झाल्या आणि त्यांच्यामधली जागा खुली झाली आणि मग तुम्ही योग सराव केला तर शरीरातली पेशींची रचना चार्ज होते. का एखादी व्यक्ती दुसऱ्यापेक्षा जास्त टवटवीत दिसते हे मुळात याचमुळे आहे.
आणि एकदा तुमची पेशींची रचना ऊर्जेनं चार्ज झाली की ती तरुण राहील अगदी दीर्घकाळासाठी. जेव्हा लोक विचार करत असेल की हा म्हातारा अजून का मरत नाहीये, तुम्हाला अजून वाटतंय तुम्ही 25 वर्षाचे आहात, तर हठयोग हा जगाला चिडवण्याचा सुद्धा मार्ग आहे. तर खोलीच्या तापमानापेक्षा थंड असलेलं पाणी भारतात, निदान दक्षिण भारतात तरी इतका काही प्रश्न नाही. पाणी कायम त्याच तापमानात असतं. ही आदर्श जागा आहे. पण जर तुम्ही थंड प्रदेशात असाल, टेम्परेट हवामानात, पाणी अति थंड असू शकतं, जे चांगलं नाही आहे. पाणी हे असं म्हणा 5 ते 8 डिग्री सेंटीग्रेड कमी असलं पाहिजे खोलीच्या तापमानापेक्षा, त्यापेक्षा कमी नाही. तर जर तुम्हाला सर्दी होण्याची प्रवृत्ती असेल तर सुरुवातीला पहिल्या 2 आठवड्यांसाठी तुम्ही पाण्यात चमचाभर निलगिरी तेल घाला, गार पाण्यात, आणि ते तुमच्यावर ओतून घ्या. तुम्ही पाहाल तुमची सर्दी निघून जाईल. निलगिरीच्या तेलामुळे नाही, केवळ थंड पाण्यामुळे. जर तुम्हाला इन्फेक्शन असेल किंवा इतर काही जिथे नाकात जास्त म्युकस किंवा श्लेष्म तयार होतोय, तर त्यावर वेगळ्या प्रकारे उपचार करण्याची गरज आहे. पण मी सांगितल्याप्रमाणे पाणी हे खोलीच्या तापमानापेक्षा 5 ते 8 अंश कमी असलं पाहिजे, अति थंड पाणी नाही.
Not an excessively cold water, no.
कोणत्याही प्रकारचा संपर्क, कोणत्याही प्रकारचं मिसळणं, कुठल्याही प्रकारचं, जर तुम्ही गर्दीत असाल जास्त वेळासाठी तर घरी गेल्यावर पहिली गोष्ट म्हणजे आंघोळ करा. तुम्ही हे केलं पाहिजे. 3, 4, 5 वेळा करावी लागली दिवसातून तरी हरकत नाही. एका साधकासाठी हे चांगलं आहे, दिवसातून बऱ्याचदा आंघोळ करणं. तुम्ही ते अति करू नये, पण असा काळ होता जेव्हा मी दिवसातून किमान 5 ते 7 वेळा आंघोळ करायचो. आता ते कमी झालंय, 2 वेळा नक्कीच, कधीकधी 3 वेळा.
तुमच्यासाठी 2 वेळा आवश्यक आहे. जास्त वेळा करणं चांगलं आहे. कुठल्याही प्रकारचा शारीरिक संपर्क झाला कोणाबरोबर, समजा 6 मिनिटापेक्षा जास्त वेळासाठी, जरी तुम्ही एखाद्याचा हातात हात धरला तर योग साधना करण्यापूर्वी तुम्ही आंघोळ केलेलं चांगलं. ही काही स्वच्छतेची गोष्ट नाही आहे. आपण शरीर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत नाहीये, तो मुद्दा नाहीये. कोणीतरी अपवित्र आहे म्हणून तुम्ही तुमचं शरीर स्वच्छ करत नाहीये. योग हा तुमच्या ऊर्जा एक व्यक्ती म्हणून स्थापित करण्याचा मार्ग आहे.
Into an individual.
तर कोणत्याही प्रकारची देवाणघेवाण झाली जास्त प्रमाणात, जर मी एका कार्यक्रमात येऊन बसलो आणि मी शारीरिकदृष्ट्या कोणाला स्पर्शही करत नाहीये, जर मी एका कार्यक्रमात येऊन बसलो 2-3 तास, तर त्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे आंघोळ. कारण केवळ तो संपर्क एक प्रकारचा तुमच्या ऊर्जेची इंटेग्रिटी किंवा अखंडता थोडीशी सैल होते. तर कुठल्याही वेळी घरी गेल्यावर पहिली गोष्ट म्हणजे आंघोळ. आंघोळ म्हणजे नेहमीच साबण, शॅम्पू हे ते नाही. पाण्याने भरलेली बादली, बुबुम, केवळ पाणी अंगावरून वाहणं, ते शुद्धी करतं. नुसत्या पाण्यानं कशी काय शुद्धी होते धुतल्या आणि घासल्याशिवाय? ते तसं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये ते विशिष्ट धातू वापरतात, खास करून टायटॅनियमसारखे धातू आणि प्लॅटिनमसुद्धा व इतर काही गोष्टी. जर त्यांना हे धातू शुद्ध करायचे असतील, त्यांना धातू अगदी शुद्ध स्वरूपात हवे असतात. सामान्य प्रयोगशाळेच्या प्रक्रियेत ते केवळ एका विशिष्ट मर्यादेपर्यंत शुद्ध करू शकतात, त्या पलीकडे शुद्ध होऊ शकत नाहीत. म्हणून ते काय करतात, ते या धातूची एक सळी करतात आणि आणखीन एक रिंग बनवतात आणि केवळ वर खाली फिरवतात, स्पर्श न करता. फक्त एवढंच केल्यानं तुम्ही पाहाल तो धातू शुद्ध होईल. तर तुमच्या शरीरात 72% पाणी आहे. तुम्ही फक्त त्यावर पाणी ओता, त्यातून एक प्रकारची शुद्धी होते. तुमच्या त्वचेवरचा मळ धुण्याबद्दल नाही, ते तर आहेच, ती वेगळी गोष्ट आहे. पण एका आणखीन खोल स्तरावर एक प्रकारचं शुद्धीकरण होतं फक्त अंगावरून पाणी गेल्यानं. तुम्ही पाहिलं का, समजा तुम्ही एखाद्या विशिष्ट दिवशी खूप तणावग्रस्त आहात, तुम्ही शावर खाली जाऊन उभे राहता आणि तुम्हाला बाहेरच यावंसं वाटत नाही, तिथंच थांबावंसं वाटतं थोड्या वेळासाठी. शावरमधल्या त्या 3 किंवा 5 मिनिटांनी तुमच्या आयुष्यातली कोणतीच समस्या सोडवली नाही आहे, पण जेव्हा तुम्ही बाहेर येता तेव्हा असं वाटतं ते गेलेलं आहे, तुमचा जणू काही नवीन जन्म झाला आहे. हे लक्षात आलं का तुमच्या? तुम्हाला वाटतं की ते सगळं काही गेलंय, कारण एवढंच घडलंय की याचा मुळात 2/3 भाग पाणी आहे. जर फक्त यावरून पाणी वाहिलं तर काही गोष्टी बदलतील.